तुळजापूरची तुळजाभवानी देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे आणि अडीच हजार फूट उंच डोंगरावर वसलेली आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यात आहे. मंदिराकडे जाण्यासाठी पश्चिमेकडे उतारावर सुमारे अठरा पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढता उतरताना नारदाची मूर्ती आणि गोमुख तीर्थ दिसतात. गोमुख तीर्थातील गोमुखातून सतत पाणी वाहत असते. या मंदिराचे महत्त्व असे आहे की देवी भवानीने मातंगी देवीच्या रूपात राक्षस वधासाठी अवतार घेतला होता. येथे मातंगीचे मंदिर आहे. मुख्य मंदिरासमोर एक होमकुंड आणि त्यावर शिखर आहे. मंदिराच्या आत एक मोठी मूर्ती आहे. मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती तीन फूट उंच आहे. देवीची मूर्ती अष्टभुजा असून प्रत्येक हातात वेगवेगळी शस्त्रे आहेत, ज्यात त्रिशूळ, बाण, चक्र, शंख, धनुष्य, बिचवा, पानपत्र, राक्षसाची शेंडी यांचा समावेश आहे. देवीने एका हाताने राक्षसाच्या शेंडीला धरले आहे. मूर्तीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला चंद्र आणि सूर्य कोरलेले आहेत. देवीच्या पायाखाली महिषासूर राक्षस दिसतो, ज्याच्या बरगड्यात देवीने त्रिशूळ खुपसलेला आहे. देवीच्या गळ्यात चक्रकुंडले, केयूर, अंगद, साखळ्या, बांगड्या, कंठा, माळा आणि इतर दागिने दिसतात. तुळजापूर हे सोलापूरपासून त्रेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गाव लहान असले तरी सुंदर आहे आणि तेथे पाण्याची, कॉन्क्रीट रस्त्यांची आणि दुकानांची सोय आहे. देवीची स्वहस्ते पूजा करता येत नाही, त्यामुळे पुजाऱ्यालाच पूजा करावी लागते.